पुन्हा एकदा ऍक्शन मध्ये पाहणार आहोत मंदार जाधवला. पहिली चढाई ज्याने केल्या सामन्यामध्ये फर्स्ट मध्ये चांगला खेळ केला होता असा मंदार जाधवच्या माध्यमातून ऍक्शन मध्ये असणार आहे. पहिली चढाई दिली जाते. पहिल्या चढाईमध्ये काय घडणार आहे आणि काय बिघडणार आहे, एक अटीतटीची लढत पाहणार आहोत मित्रांनो. ही देखील एमटी चढाई, त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल राहुल पिटलेच्या माध्यमातून. जो हुकमे एक काय हा देखील सामना मित्रांनो शेवटच्या चढाईपर्यंत सामना जाईल, याच्यामध्ये कुठलीच शंका नाहीये. ही देखील एमटी चढाई दिली जाणार का हा देखील प्रश्नचिन्ह असणार आहे. आक्रमक खेळ, आक्रमक टॅकल दिला जातोय. टॅकल कुणी अटेंड केलाय, टॅकल कुणी अटेंड केलाय तर मित्रांनो right corner, right corner Roshan च्या माध्यमातून टॅकल अटेंड पाहतोय मित्रांनो. पुन्हा एकदा चढाई करता विराज च्या माध्यमातून चढाई असणार आहे. आर्यनने टॅकल केला होता मित्रांनो. पुन्हा एकदा पाहिलं तर विराजच्या माध्यमातून चढाई असणार आहे. ही देखील एकटी चढाई दिली जाते, त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल. जर्सी क्रमांक अकरा अथर्व असणार आहे. एक युवा टॅलेंट असणार आहे, अथर्वच्या माध्यमातून चढाई दिली जाते. एक युवा टॅलेंटला संधी दिली जाते. राहुलला जकडल्यानंतर संधी कोणाला दिली जाते तर अथर्व सारख्या युवा टॅलेंटला संधी असणार आहे. ही देखील एमटी चढाई दिली जाणार का हा देखील प्रश्नचिन्ह असणार आहे.
ते नाही निशान.
पुन्हा एकदा चढाई कोणाच्या खांद्यावर जबाबदारी दिली जाईल? No doubt Mandar Jadhav third raid two आठ आठची चढाई.
मला
पुन्हा एकदा टॅकल कोणी सक्सेस केला होता तर कुणाल पिटलेच्या माध्यमातून. नो डाऊट एका गुणाची कमाई केली जाते. पुन्हा एकदा चढाई करता कोण असणार आहे तर अथर्व, अथर्वच्या माध्यमातून चढाई असणार आहे. ही देखील पाहिली ना, कुठं परत पाहिले तर दोन झिरो असणार आहे. ही देखील पाहिली तर एम टी चढाई दिली जाणार का हा देखील प्रश्न चिन्ह असणार आहे. मंदार देखील एक नामांकित खेळाडू असणार आहे. पुन्हा एकदा रोशन चढाई करता असणार आहे. पुन्हा एकदा रोशन चढाई करता असणार, आक्रमक खेळ दिला जाणार का हा देखील प्रश्न चिन्ह असणार आहे. पुन्हा एकदा पाहिलं तर रोशनच्या माध्यमातून चढाई आहे. क्षेत्ररक्षण आहे दोन एक दोन असं बोनस देखील ऑफ असताना चढाई करता असणार आहे.
पुन्हा एकदा Atharva third raid do or डायची चढाई अथर्वच्या माध्यमातून चढाई दिली जाते. कमबॅक करावं लागेल, ऍक्शन मध्ये यावं लागेल अथर्वला. रेडर आउट, महत्वाची चढाई रोखली जाते. पुन्हा एकदा रोशनच्या माध्यमातून चढाई असणार आहे. सुरेख चढाई दिली जाते, गुणाची कमाई करावं लागेल. पुन्हा एकदा चढाई करता असणार आहे अनिकेत विटलेच्या माध्यमातून चढाई असणार आहे. जर्सी क्रमांक तीन, वैयक्तिक पहिली चढाई दिली होती त्याने, चांगला खेळ केला होता गेल्या सामन्यामध्ये असा. थर्ड रेड मंदार जाधव चढाई दिली जाते. डू अडाची चढाई असणार आहे. जर्सी क्रमांक तीन मंदार जाधवच्या माध्यमातून चढाई असणार आहे. नो डाऊट आक्रमक चढाई, वन प्लस वन, दोन गुणाची कमाई केली जाते. टाइम अप घेतला जातोय, नो डाऊट होता. पुन्हा एकदा पाहिलं तर अजय असणार आहे, आदित्य असणार आहे. मित्रांनो पाहिलं तर कुणाल पिटलेल्या ऍक्शन मध्ये यावं लागेल, कमबॅक करावं लागेल. पुन्हा एकदा एक अप्रतिम टॅकल दिला जातोय, टॅकलचा गुण असणार आहे. अलॉट दिला जातोय, कमबॅक करण्याची संधी असणार आहे पुन्हा एकदा गाणे संघाकरता. पुन्हा एकदा गाणे संघाने चांगला खेळ दिला जातोय. पुन्हा एकदा राहुल फुटलेच्या माध्यमातून चढाई असणार आहे, कमबॅक करावं लागेल ऍक्शन मध्ये. नऊ झिरो झिरो नऊ, सुरेख चढाई आहे, नो डाऊट एमटी चढाई दिली जाते. मंदार जाधव पुन्हा ज्याने फर्स्ट हाफ मध्ये चांगला खेळ केला तोच मंदार जाधव चढाई करता असणार आहे. निश्चितच ही देखील एमटी चढाई असणार आहे.
पुन्हा एकदा कुणाला करण्याची संधी असणार आहे. अप्रतिम चढाई, अप्रतिम टॅकल पाहतोय पुन्हा एकदा पाहिलं तर गाणे संघाकडून. पुन्हा एकदा रोशनच्या माध्यमातून चढाई असणार आहे. पहिली चढाई दिली जाते, एमटी चढाई होती, वैयक्तिक दुसरी चढाई दिली जाते. सुरेख चढाई दिली जाईल.
तू बसलाच नाही तर कोण बसला आहे? गुरु आहे.
पुन्हा एकदा चढाई करता कोण येतोय तर अनिकेत पिटलेच्या माध्यमातून ही देखील एमटी चढाई दिली जाते. थर्ड रेड मंदार जाधव, ज्याने कमबॅक खेळ केलाय या सामन्यामध्ये, कमबॅक खेळ केला असं मंदार जाधवच्या माध्यमातून चढाई असणार आहे. ऍक्शन मध्ये यावं लागेल, टॅकल करावं लागेल. पुन्हा एकदा टॅकल कोणी दिलाय तर मात्र अजयच्या माध्यमातून टॅकल पाहायला भेटतोय. आदित्यच्या माध्यमातून श्री गणेश केला जातोय. पुन्हा एकदा राहुल पिटलेच्या माध्यमातून चढाई असणार आहे. कमबॅक केलं जातं ऍक्शन मध्ये पाहिलं पुन्हा एकदा नो डाऊट एक सांघिक टॅकल पाहिली, टॅकल चुकून नो डाऊट गाणे संघाच्या खात्यामध्ये. पुन्हा एकदा रोशन, रोशनला आपण ऍक्शन मध्ये पाहणार आहोत. रोशनच्या माध्यमातून चढाई असणार आहे. हे देखील पाहिल्यानंतर एमटी चढाई दिली जाणार का हा देखील प्रश्नचिन्ह असणार आहे. टाइम अप घेतला तो मी थांबतो. येस, पुन्हा एकदा आपण अनिकेत फिटलेच्या माध्यमातून चढाई पाहणार आहोत. निश्चितच मंदार जाधव पुन्हा एकदा एक अकरा दहा गुणाची बढत असणार आहे. ऍक्शन मध्ये यावं लागेल, तो मात्र कृणाल पिटलेल्या ऍक्शन मध्ये यावं लागेल. राहुल असेल, कमबॅक करावं लागेल, कमबॅक करावं लागेल, ऍक्शन मध्ये यावं लागेल. पुन्हा एकदा पाहणार आहोत. ही देखील पाहिली ना तर एमटी चढाई असणार आहे. निश्चितच ही देखील एमटी चढाई दिल्यानंतर चढाई दिली जाईल.
राईट मंदार.
पुन्हा एकदा थर्ड रेड, चढाई दिली जाते. कोण चढाई करत असणार आहे? मंदार जाधव, ज्याने दोन ते तीन चढाई सक्सेसफुल केल्या. या चढाईला जकडलं जाणार का, हा देखील प्रश्नचिन्ह आहे. पुन्हा एकदा ऍक्शन मला कोणला पाहिलं तर अथर्वला पाहिलं. अप्रतिम टॅकल मंदारला जकडणार. आता पुन्हा एकदा राहुल पिटलेला ऍक्शन मध्ये पाहणं गरजेचं आहे. रंपप्पा बुलेट ट्रेन चालावं लागेल, कमबॅक करावं लागेल. गुणसंख्या पाहिली तर अकरा दोन, अजूनही पाहिलं तर नऊ गुणाची बढत असताना ऍक्शन मध्ये यावं लागेल, गणिमी कव्हा रचावा लागेल. पाहिलं तर अकरा पाहिलं करावं लागेल. पुन्हा एकदा नो डाऊट एका गुणाची कमाई केली जाते, कमबॅक केला जात आहे. सामनामध्ये थांबतोय गुणफलक तीन अकरा अकरा.
तीन आहे.
पुन्हा एकदा पाहिलं तर राहुल पिटलेच्या माध्यमातून कमबॅक दिलं जाणार का, ज्याने शेवटच्या चढाईमध्ये थोडस कमबॅक आहे, थोडीशी लिप केली होती आपल्या संघाकरता. हे देखील एमटी चढाई असणार आहे, विराजच्या माध्यमातून चढाई असणार आहे.
मोहन जाऊ नये मोहन. ए मोहन, तू जाऊ नये, त्याला ठेवा.
ही देखील एमटी चढाई दिली जाणार का? ही देखील एमटी चढाई, ही देखील एमटी चढाई असणार आहे. पुन्हा एकदा अनिकेत पिटले ऍक्शन मध्ये यावं लागेल अनिकेतला. अजून एक गुण प्राप्त करता आलाय. मोठी स्पर्धेमध्ये मोठा खेळ करावा लागेल. अनिकेत पिटलेच्या माध्यमातून कमबॅक दिलं जाणार का, हा देखील प्रश्नचिन्ह असणार आहे. पुन्हा ही देखील पाहिली तर एमटी चढाई दिली जाणार का, हा देखील प्रश्नचिन्ह असणार आहे. थर्ड रेड टू आर डायची चढाई असणार आहे. कम बॅक, कम आणि बॅक, पलटवार द्यावं लागेल, कम बॅक करावं लागेल. राहुल पिटल्यासारख्या खेळाडू ढकलला जाणार का, हा देखील प्रश्नचिन्ह असणार आहे. परंतु टॅकल करून दिलाय, टॅकल कुणी केला असेल तर विराजने.
पुन्हा एकदा चढाई दिली जाईल. मंदार जाधवला जकडावं लागेल, हँड ब्रेक टाकावं लागेल. थर्ड रेड असणार आहे. डू आडाची चढाई सेकंड मध्ये मंदारला जकडलं जातंय का? अप्रतिम टॅकल, चेन मध्ये ब्लॉक केलं जातंय. चेन मध्ये ब्लॉक कुणी केलंय तर अजय असेल, अनिकेत पिटले असेल.
असू दे, पाचाच आहेत.
पुन्हा एकदा अनिकेतला ऍक्शन मध्ये यावं लागेल, अनिकेत पिटलेला ऍक्शन मध्ये यावं लागेल, कमबॅक करावं लागेल.
असू दे मंदार, एक ट्राय.
ज्याने सत्तर किलो स्पर्धे स्पर्धेमध्ये अनिकेतचा चांगला खेळ होतो, परंतु ओपनची स्पर्धा बोलली थोडस अंडर प्रेशर दबावमध्ये खेळताना आपण पाहतोय. अनिकेत पिटलेला ऍक्शन मध्ये यावं लागेल, कमबॅक करावं लागेल, गनिमी कावा रचावा लागणार आहे. परंतु मंदार जाधवचा खेळ देखील चांगला पाहिला आजच्या दिवशी. हे देखील एमटी चढाई,
रिटर्न ये.
हे देखील एमटी चढाई पाहतोय. पुन्हा एकदा चढाई करता कोण असणार आहे तर विराज असणार आहे, ज्याने विराज खेळ केलाय. राहुल सारख्या मोठ्या चढाईपटूला टॅकल करण्याची संधी होती, ती संधी सोडली नव्हती. असा विराज चढाई करता असणार आहे गाणे संघाकडून. ही देखील एमटी चढाई दिली जाणार का, हा देखील प्रश्नचिन्ह असणार आहे
आता झाला.
गाणे संघाकडे. पुन्हा एकदा पाहिलं तर राहुल पिटलेच्या माध्यमातून चढाई असणार आहे. ऍक्शन मध्ये यावं लागेल, कमबॅक करण्याची संधी असणार आहे. पुन्हा एकदा नो डाऊट आक्रमक खेळ, आक्रमक टॅकल, टॅकलचा गुण कोण देतोय पाहिल्यानंतर चार तेरा वाला सामना असणार आहे.
फस आहे,
पुन्हा एकदा पाहिलं तर रोशनच्या माध्यमातून चढाई असणार आहे. कमबॅक करावं लागेल,
फस आहे.
ऍक्शन मध्ये यावं लागेल. रोशनला जकडलं जात आहे. एक सांघिक टॅकल पाहतोय, पुन्हा एकदा ऍक्शन मध्ये पाहतोय अनिकेत पिटलेला ऍक्शन मध्ये पाहणार आपण आता.
अरे फस आहे, फस आहे ना, उभा राहा ना.
पुन्हा एकदा पाहिलं तर आक्रमक खेळ, आक्रमक टॅकल दिला जाणार का, हा देखील प्रश्न चिन्ह असणार आहे.
खड आपली आली पहिली, खड आपली आली पहिली. चौघात राहील तो.
पुन्हा एकदा पाहिलं तर सुरेख चढाई असणार आहे. ही देखील एमटी चढाई,
आता ये
ही देखील एमटी चढाई दिली जाते. पुन्हा एकदा चढाई करता असणार आहे विराजच्या माध्यमातून चढाई असणार आहे. ही देखील एमटी चढाई दिली जाईल. पुन्हा एकदा पाहिलं तर जर्सी क्रमांक तीनच्या माध्यमातून चढाई असणार आहे. नो डाऊट अनिकेत सामना संपायला शेवटचे पाच मिनिटाचा कालावधी.
उभा राहा, उभा राहा विराज.
हॅलो हॅलो, पंचाची वाद घालायचा नाही. गाणे संघ
जाऊ दे, जाऊ दे.
पुन्हा एकदा पाहणार आहोत आपण विराजच्या माध्यमातून चढाई आहे. सहा पंधरा, पंधरा सहा. कमबॅक ऍक्शन मध्ये देखील पाहिलंय. गुणफलक सहा पंधरा असणार आहे. अजून पाहिलं ना तर या सामन्यामध्ये नऊ गुणाचे पडत असणार आहे. सामना संपायला शेवटची चार मिनिटेचा कालावधी असणार आहे. टाइम अप घेतला जातोय तो मात्र नो डाऊट गाणे संघाकडून. पुन्हा एकदा राहुल पिटलेच्या माध्यमातून चढाई असणार आहे. आक्रमक खेळ करावा लागेल राहुलला. मात्र पाहणार आहोत आपण या सामन्यामध्ये सेकंडामध्ये खेळ उंचावणार का, हा देखील प्रश्नचिन्ह असणार आहे. पुन्हा एकदा no doubt one plus one, दोन गुणाची कमाई केली जाते. पलटबार दिला जातोय, कमबॅक केलं जातंय. पुन्हा एकदा चढाई दिली जाईल. मंदार जाधव चढाई करता असणार आहे. शेवटच्या मिनिटाचा खेळ असणार आहे. आठ पंधरा अजूनही पाहिलं तर सात गुणाची बढत असणार आहे. कमबॅक करावं लागेल, ऍक्शन मध्ये यावं लागेल, ऍक्शन मध्ये यावं लागेल. आपण ऍक्शन मध्ये पाहिलं होतं मित्रांनो राहुल पेटलेला, परंतु तीन ते चार मिनिटाचा कालावधी टाइम अप घेतला जाईल, चारच्या सत्र केलं जाईल. एका बाजूला हरायची गजमा असेल, एका पुन्हा एकदा राहुल फिटलेच्या माध्यमातून चढाई येणार. रम पम पम बुलेट ट्रेन झालाय. सामना संपायला शेवटचे तीन मिनिटांचा कालावधी. एकशे ऐंशी सेकंदामध्ये काय घडेल, काय बिघडेल, राहुलला जकडले जाणार का, हा देखील प्रश्न चिन्ह असणार आहे. अतिशय आक्रमक चढाई, अप्रतिम चढाई होत आहे आणि राहुलला जकडलं जातोय. अप्रतिम टॅकल दिला जातोय. टॅकलचा गुण नो डाऊट गाणे संघाच्या खात्यामध्ये.
निश्चितच आपण
चेंज मारो. घेतला घेतला केला. चेंज आहे रे याचा.
चेंजेस दिले जाते. पुन्हा एकदा पाहिलं तर जर्सी क्रमांक तीनच्या माध्यमातून चढाई असणार आहे. रेडर आउट, महत्वाची चढाई रोखली जाते. सामना संपायला शेवटची दोन मिनिटं. ऍक्शन पाहिल्यानंतर पंच पॅनल सागरजी पंच एक नवीन टायटल सॉन्ग असणार आहे त्या कबड्डीच्या पटलावरती. ऍक्शन मध्ये पाहिलं तर सागरजी पवार यांना पाहिलं होतं. चला शेवटची दोन मिनिटाचा कालावधी असणार आहे. चला आपण बरोबर या स्पर्धेमध्ये दुसरा संघ आपल्याला आजच्या दिवसामध्ये भेटेल. नो डाऊट एमटी चढाई दिली जाईल. बरोबर गाणे असेल नी विरुद्ध आपण पाहणार तर मोंडेकोडी. आज संघ दोन संघ आजच्या दिवसामध्ये आपल्याला दाखल होतील का, गाणे संघ दाखल होईल का हा देखील प्रश्नचिन्ह असणार आहे. परंतु नो डाऊट शेवटची बदल रेड असणार आहे. दुसरा संघ आजच्या दिवसामध्ये आपल्याला सापडेल तो म्हणजे गाणे संघ असणार आहे. तो नो डाऊट दुसरा संघ सेम दाखल झाले संघ गाणे असणार आहे. येस, केलं.